नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन माहिती हक्काची या मराठी यूट्यूब चॅनलवर मी Vishal Ubale आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या रेशन कार्डमध्ये किती आधार कार्ड जोडले गेले आहे, तसेच तुमचे आधार कार्ड रेशन कार्डला लिंक आहे की नाही हे कसे चेक करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअरमध्ये मेरा रेशन असे सर्च करा. मेरा रेशन असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा ॲप दिसेल. तर हा ॲप इन्स्टॉल करून तुम्ही ओपन करून घ्या. माझ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी इन्स्टॉल असल्या कारणाने मला डायरेक्टली ओपन ऑप्शन आलेला आहे. तर तुम्ही इन्स्टॉल करून ओपन करून घ्या. तुम्ही ओपन या ऑप्शन ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर पुन्हा नवीन पेज ओपन होईल. तर तुम्ही यामध्ये <clears throat> इथे थ्री डॉटला क्लिक करून तुम्हाला जी भाषा हवी आहे ती भाषा तुम्ही निवडू शकता. भाषा निवडून झाल्यानंतर खाली आधार सीडिंग या ऑप्शनला क्लिक करा. आधार सीडिंग या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन दिसेल, राश राशन कार्ड नंबर व आधार संख्या. जर तुमच्याकडं Aadhaar card ration card number available नसेल तर तुम्ही आधार संख्या या ऑप्शनला क्लिक करून तुम्ही इथे तुमचा कुटुंबातील कोणत्याही एका व्यक्तीचा आधार कार्ड नंबर टाकून घ्या. आधार कार्ड नंबर टाकून झाल्यानंतर सबमिट या ऑप्शनला क्लिक करा. सबमिट ऑप्शनला क्लिक करताच इथे तुमची संपूर्ण माहिती ओपन होईल. इथे तुम्ही बघू शकता तुमच्या इथे राज्य दाखवले जात आहे, तसेच जिल्हा दाखवला जात आहे आणि तुम्ही कोणत्या योजनेतून लाभ घेता ती योजनेचे नाव पुढे दाखवले जात आहे. तसेच तुमच्या राशन कार्डचा नंबरही इथे दाखवला गेला आहे. त्यानंतर राशन दुकानदाराचा नंबरसुद्धा इथे दाखवला गेलेला आहे व त्यानंतर इथे तुमच्या रेशन कार्डमध्ये किती सदस्य जोडले गेले आहे, किती सदस्यांचे आधार कार्ड जोडले गेले आहे त्यांचे इथे नावसुद्धा दाखवण्यात आलेले आहे. आणि त्यांच्या नावासमोरच तुमचे रेशन कार्डला आधार कार्ड लिंक असेल तर तुमच्या नावासमोर यस दाखवल्या जाईल आणि तुमच्या रेशन कार्डला तुमचे आधार कार्ड लिंक नसेल तर नो दर्शविल्या जात आहे. जर तुमच्या नावासमोर नो असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या दुकानदार रेशन दुकानदाराकडे जाऊन तुमचे आधार कार्ड लिंक करून घ्यायचे आहे. कारण तुमच्या नावासमोर नो असल्या कारणाने तुम्हाला इथून पुढे ज्या यो योजनाचा लाभ आहे तो लाभ भेटणार नाही. त्यामुळे तुमचे आधार कार्ड हे रेशन कार्डला लिंक करून घ्या. असा अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.